1.5 दिवसाचा नवी नवरी आहे हिंदू धर्माची. 1.5च दिवस झालेत हिंदू झालाय. त्याच्या आधी त्याला ओळख कुणी दिली? वंचित बहुजन आघाडीने ओळख दिली. त्याची ओळख काहीच नव्हती. तो जय भीम म्हणला म्हणून ओळख झाली. आणि आज ए अरे बाबा, तुम्ही खाली बसा रे. ए, तुम्ही खाली बसा. अरे बोलू नका. हे बोलणारे आपलेच आहेत का काय कळा नका, पाठवलेत त्यांनी. जय भीम म्हणत तो ओळख निर्माण केली आणि आज मंत्रिपदाच्या तुकड्यासाठी, भारतीय जनता पार्टीकडून मंत्रीपद मिळावं म्हणून कुत्र्यासारखी लाळ चाटतोय गोपीचंद पडळकर. ते 3.5 फुटाचं घरी बसलं, आता हे आलंय. एकाला बोर झालं की दुसरं काढते. ते मुस्लिमांना टार्गेट करायचं, हे ख्रिश्चनाकडे आलंय. अरे इथं महागात पडेल, इथं संधी नाही. अवलाद मराठी ख्रिश्चन समाज असा तसा नाही, तो पहिल्यांदा जय भीम आहे, काढल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. मंत्रिपदासाठी नाटक. अरे तुझ्या बापाचा देश आहे का हा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा देश आहे. आणि आमचा बाप होण्याची कुणाही हिंमत करू नये. अरे चिरकुट झिपराळ डोक्याचं बक्षीस जाहीर करतो, तुझी अवकात आहे का? सैराट करा म्हणतो. अरे होता छे ऍक्टर, याला दुसरं काय सुचणार आहे? तुम्हाला माहित नाही याचा पिक्चर होता. पहिल्यांदा हिरो झाला, पुन्हा मंगळसूत्र चोरलं, पुन्हा आमच्याकडे जय भीम म्हणत आला, आम्ही त्याला डोक्यावर घेतलं. चला आमच्याच कानात मुताय लागला. चालणार नाही, गाडून टाकू, सोडणार नाही, लक्षात ठेवा. हे अजेंडा छोटा नाही मित्रांनो, आरएसएसचा अजेंडा आहे. आरएसएस ला 100 वर्ष झालं, त्यांना हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे. अरे धर्माचं राष्ट्र तुम्हाला निर्माण करायचं आहे. तो सरचिटणीस परवा दिवशी म्हणे धर्मनिरपेक्ष शब्द काढा.
पुन्हा म्हणे समाजवादी शब्द काढा. आज तर आम्हाला विधिमंडळातून एक पावती आली, त्याच्यावरून अशोक स्तंभच गायब केलंय. धर्माचं राष्ट्र निर्माण करायचंय. अरे गोपीचंद, तू ओबीसी आहेस, शेवटी आमचाच आहेस. तुझा सुद्धा छगन भुजबळ करतील. आत गेले तेव्हा काळे केस होते, बाहेर आले तेव्हा पांढरे झाले. याला वाटतं हे देवेंद्र फडणवीस लयच भारी. अरे कुणाचं नाहीये, फक्त भांडणं लावतोय. जाती जाती ते निर्माण करतोय, महाराष्ट्र इथं दूषित करतोय, हे कुणाचंच नाही. आणि छगन भुजबळला, बहुजन नेत्याला त्यांनी काय केलं हे गोपीचंद पडळकरनी शिकावं. तुम्हाला माहित नसेल बांधवांनो, यांना घाबरायची गरज नाही. खासदार साहेब, तुम्हाला सांगतो, गोव्याचे प्रभारी कोण होते? देवेंद्र फडणवीस. आणि गोव्यामध्ये सगळ्यात जास्त कोण आहे? अरे 40% गोव्यामध्ये ख्रिश्चन आहे. आणि आश्चर्याची बाब, देवेंद्र फडणवीस तिथं काय म्हणतात? येशू ही सब कुछ है. आणखी तुम्हाला सांगतो, भाजपचा जो मुख्यमंत्री आहे सावंत, त्या भाजपच्या आमदारामध्ये चार आमदार खास आमदार ख्रिश्चन समाजाचे. पाठिंबा काढला तर सरकार पडून जाईल. नाटक करता. गोव्यामध्ये सत्ता आमच्या बळावर आहे, नागालँडला सत्ता आमच्या बळावर आहे, मणिपूरला सत्ता आमच्या बळावर आहे. तामिळनाडू, केरळ जर जागा झाला ना, RSSचा रेशीम बाग उचलून टाकू. तुम्ही काय चिल्लर समजायला लागले का? अरे देशव्यापी ताकद आहे, देशव्यापी ताकद आहे. एकदा जर एकवटली तर मग पळता भुई केल्याशिवाय मोहन भागवत आम्ही सोडणार नाहीत, हा इशारा देतोय. हे गोपीचंद पडळकर सारखे बिळात घाला आणि ते संग्राम जगताप नावाचे नवीन उभा केलेत मुस्लिमांना शिव्या द्यायला. 3 जिल्ह्यात जाऊन मुस्लिमांना शिव्या दिल्या. हे संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकरला जर लवकर बिळात नाही घातलं तर देवेंद्र फडणवीस तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, हा इशारा या माध्यमातून आम्ही देतो. नाटक बंद करा. ख्रिश्चन समाजाला टार्गेट.